नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज ज्येष्ठ गौरी पूजन, दुर्गाष्टमी, संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू. घरात वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी दूर होईल आणि घराची प्रगती होईल. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आज ज्येष्ठ गौरींचे पूजन आहे आणि आज ज्येष्ठ गौरींना पुरणपोळीचं नैवेद्य आणि 16 भाज्यांचा नैवेद्य दाखवला जाणार आहे. तर आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला कधीही करू शकतो हा उपाय. हा उपाय आपण 6 ते रात्री 9 या वेळेमध्ये हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ही जी वेळ आणि ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. या वेळेला जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि लक्ष्मी प्राप्त होईल. आज दुर्गाष्टमी आहे. दुर्गाष्टमी निमित्त सर्वांच्या घरी माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि जर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, तुम्ही आकर्षित करून घेण्यासाठी आपण घरामध्ये सेवेसोबत काही उपाय जर केले तर लक्ष्मी नक्कीच आपलं प्रसन्न होईल आणि आपल्याकडे आकर्षित होते. आणि आपल्या हा उपाय घरात केल्याने पैशासंदर्भात अडचणी असतील तर त्या दूर होतात आणि पैसा टिकत नसेल तर कोणत्या ना कोणत्या कारणात आलेला पैसा हा खर्च होत असेल तर वायफट खर्च झाल्यामुळे किंवा होत असेल तर तो होण्यास बंद होईल. घरामध्ये सतत वादविवाद होत असेल, नवरा बायकोंची भांडण होत असेल किंवा आई मुलाची होत असेल किंवा कुटुंबामध्ये सतत वादविवाद होत असेल, सदस्य सतत भांडत असतील, कलह असेल, दोष असेल, मतभेद असेल, यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. घरातील इडापिडा, पितृदोष, आजारपण दूर होतो आणि नकारात्मकता असेल आणि ती देखील दूर व्हायला मदत होते. घरात अनेक संकटे येत असतील किंवा संकटे आपले पिछा सोडत नसेल तर मुलं अतिशय हट्टीपणा करत असतील तर एक मुलगा असेल तो देखील हट्टीपणा करत असेल, सतत आजारी पडत असेल, घरात सुख शांती समृद्धी ही टिकत नाही आहे, यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी उपाय आहे तर तो आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. कापूर हा सर्वांनाच माहीत आहे. आपण जेव्हा आपल्या घरामध्ये विशेष पूजा असते किंवा विशेष पूजा करत असतो तेथे आपण हा कापूर जाळत असतो. ज्या प्रकारे कापूर जाळल्यानंतर त्यांच्या अंशही शिल्लक राहत नाही, अगदी त्याचप्रमाणे आपण जर घरामध्ये कापूर जाळला तर आपल्या घरामध्ये असणारी सकारात्मकता आहे तर ती पूर्णपणे येते आणि जी नकारात्मकता आहे ती नष्ट होते आणि कुटुंबामध्ये जे किंवा घरामध्ये काही वास्तुदोष असेल तर ते दूर होतात. तर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहे आणि तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. यानंतर यामध्ये आपल्याला मूठभर तांदूळ टाकायचे आहे आणि सोबत तुम्हाला 5 भीमसेनी कापूर वड्या घ्यायच्या आहे. कापूर नसेल तर तुमच्याकडे जो कोणता कापूर आहे तर तुम्ही तो कापूर घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला 7 अखंड फुलाच्या लवंगा ह्या घ्यायच्या आहे आणि त्या घ्यायच्या आहे. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा फूल अशा फूल नसलेल्या लवंगा आपल्याला घ्यायच्या नाही. अखंड 7 फुलाच्या लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. आणि लवंगा हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. गौरी पूजनामध्ये आपण लवंगा ठेवत असतो आणि लवंग हे माता लक्ष्मीला आकर्षित करते. घरामध्ये गौरीचा पूजन केलं जात असेल किंवा नसेल तर हा उपाय तुमच्या देवघरासमोर करायचा आहे आणि आपला गणपती आहे तिथे केला तरी चालेल. देवघरात दिवा लावून घ्यायचा आहे आणि नंतर हे भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे. आपली अखंड लवंगा घ्यायच्या आहे. लवंग ह्या माता लक्ष्मी फोटोसमोर आपल्याला ठेवायच्या आहे. हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहे तर त्या अडचणी दूर होऊ दे, तुमच्या मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्या लवंगा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर आपल्याला ठेवलेला आहे तर त्या उचलून घ्यायच्या आहे आणि त्या कापूरसोबत तुम्हाला जो तुम्ही कापूर देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे त्या भांड्यामध्ये आपल्याला हे लवंगा टाकून शुद्ध गाईचे तूप असेल तर 1 तर 2 थेंब आपल्याला ते गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे, नसेल तर काही हरकत नाही. त्यानंतर ते भांडं तुम्हाला काही वेळाने तिथून उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर आहे तर तो फिरवायचा आहे. तुम्हाला फिरवताना श्री स्वामी समर्थ किंवा जय राम जय राम श्री जय जय राम असं म्हणायचं आहे. या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनामध्ये चांगले विचार ठेवायचे आहे, सकारात्मक विचार लहरी ठेवायचे आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व अडचणी या दूर होतील, सकारात्मक गोष्टी येतील आणि घरामध्ये धूर फिरवल्यानंतर आपल्याला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती तुम्हाला हे भांडं जे आहे तर ते नेऊन ठेवायचं आहे. जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत मधोमध तुम्हाला उंबरठ्यावरती हे भांडं ठेवायचं आहे. उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या या तुम्हाला उघड्या करून ठेवायच्या आहे, जेणेकरून घरातील नकारात्मकता अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी येईल. जोपर्यंत घरामध्ये अलक्ष्मी असते, नकारात्मकता असते तर तेथे कधीही लक्ष्मी प्रवेश करत नाही. म्हणून घरातील नकारात्मकता ही बाहेर गेल्यानंतर घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. आणि आजच्या दिवशी तुम्ही हा उपाय करायचा आहे. खूप महत्त्वाचा दिवस आहे, म्हणून तुम्ही हा एक उपाय नक्की करा. घरात आपल्याला भांडं हे थंड झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे आणि जे काही उरलेलं आहे ते निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एकमेकांना हे जे काही आहे राख ती लावायची आहे. तर आपल्या घरात वादविवाद होत असतील, अनेक अडचणी येत असतील, कुणाचं पटत नसेल, सतत वादविवाद होत असतील तर हा एक उपाय तुम्ही नक्की करा. तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गुलाबाचं फूल घ्यायचं आहे आणि 2 लवंगा घ्यायच्या आहे. त्याला आपल्याला पाकळ्या करायच्या आहे. फुलाच्या पाकळ्या एका प्लेटमध्ये घ्या आणि त्या पाकळ्यांवरती 2 लवंगा ठेवा आणि जी काही प्लेट आहे तर ती तुम्हाला दुर्गा देवीसमोर ठेवायची आहे. आणि दुर्गा देवीचा फोटो नसेल तर तुम्ही हा महालक्ष्मीच्या फोटोसमोर सुद्धा ठेवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये गौराई पूजन केला जात असेल तर तिथे या 2 लवंगा गुलाबाच्या फुलामध्ये ठेवून आपल्या शकता. दिवसभर ठेवायचे आहे आणि तुम्ही 12 वाजण्याच्या आत तुम्हाला काय करायचं आहे, 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि 2 लवंगा तुम्हाला उचलायच्या आहे आणि एका मातीच्या पंतीमध्ये किंवा कापूर जातो त्या भांड्यामध्ये टाकून तुम्हाला हे प्रज्वलित करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जी कोणते दुर्गादेवीची आरती येत असेल तर ती करायची आहे, म्हणायची आहे. त्याने तुमच्या आरती जी आहे तर ती ओवाळायची आहे. आणि यानंतर तुम्ही हात जोडून तुमची जी काही वाद असेल किंवा तुमची ज्या काही अडचणी असेल तर त्या मनोभावे माता लक्ष्मीचा सांगायच्या आहे. तर हा असा एक उपाय सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी नक्की करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे आणि बऱ्याच जणांनी हा उपाय केला सुद्धा आहे, त्याचा फरक सुद्धा त्यांना पडलेला आहे. त्यामुळे जर तुमच्याही घरामध्ये अशा अडचणी असेल तर हा उपाय देखील तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये लग्नाचे वयाचे मुलं मुली आहे, भरपूर प्रयत्न केले परंतु त्यांचं लग्न होत नसेल, विवाह जुळत नसेल किंवा कुंडलीमध्ये काही अडचणी येत असेल किंवा लग्न जमत नसेल तर आपल्याला अचानक काहीतरी अडचण येत असेल, असे काही जे प्रॉब्लेम आहे तर हा एक उपाय तुम्ही नक्की करा. तुमच्या मुलं आणि मुलींसाठी करू शकता. जर तुमच्याला काय करायचं आहे बघा, 6 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि आपल्याला 36 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. त्याला तुम्हाला मूठभर तांदूळ टाकायचे आहे आणि मूठभर हळद टाकायची आहे आणि सगळं तुम्हाला मिक्स करून दुर्गा देवीला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर या दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. मुलांचे विवाह होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करा आणि अशा प्रकारे हा उपाय देखील तुम्ही करून बघा. 3 प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर नक्की तुम्ही यापैकी एक कोणताही उपाय जरी केला तरी चालेल. संध्याकाळी कापूरसोबत तुम्ही ह्या वस्तू जाळल्या तरी चालेल, तुमच्या सर्व अडचणी संकटे दूर होतील. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.